नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत संत्र्याची barfi. या दिवसात संत्री भरपूर प्रमाणात येऊ लागतात आणि चांगली गोडसुद्धा असतात. तर चला आपण या रेसिपीला सुरू करायचे. सगळ्यात अगोदर आपण काय करणार आहोत, इथे मी घेतले संत्र. आता ही संत्री ना अगदी म्हणजे आठशे ग्राम अशी संत्र आहेत, पाच आली होती, अगदी मस्त फ्रेश आणि अगदी चांगली आहेत. तर सगळ्यात अगोदर आपण काय करणार आहोत, त्या संत्र्याला किसणीने फक्त वरची बाजू आपण त्याला किसून घ्यायची. त्याला जास्त किसून त्याचा सफेद भाग आपण घ्यायचा नाही. सफेद भाग जर घेतला तर मात्र आपली संत्र्याची barfi अगदी कडू होईल, म्हणून फक्त त्याचा वरचा वरचा भाग आपण व्यवस्थित त्याला काढून घ्यायचा. अशा प्रकारे काढल्यानंतर बघा मी इथे संत्रसुद्धा सोलून घेतली होती. बिया सगळ्या काढायच्या, अशा प्रकारचे धागे असतील ते सुद्धा काढायचे, म्हणजे आपल्याला barfi काढताना काही आपल्याला काही चुका होत नाही. तर सगळ्या barfi आज आपण जे सॉरी संत्री जे आहेत ते आपण या कढईमध्ये काढायचे आणि चांगलं त्याला अगदी शिजवायचे. अगदी गॅस मंदच ठेवा, जास्त फास्ट करायची नाही तर ते करपून जाईल. छान असं त्याला चांगलं व्यवस्थित शिजवल्यानंतर काय होतं, ते अगदी सगळं अगदी नरम होतं आणि मस्त आपली संत्री छान अशी शिजली जातात. जोपर्यंत हे शिजत आहेत तोपर्यंत आपण काय करूया, इथे मी घेतले डेसिकेटेड खोबरं. या ठिकाणी डेसिकेटेड खोबरं घेतल्यामुळे काय होतं, आपली barfi ला एक छान आणि चव येते. पण ह्याच्यामध्ये थोडंसं अगदी उघडं जरासा वास असतो खोबऱ्यामध्ये, म्हणून आपण त्याला थोडंसं भाजायचं. भाजायचं म्हणजे काय करायचं, तवा गरम करायचा आणि त्याच्यावरती हे खोबरं टाकायचं. म्हणजे त्यामुळे काय होईल, ते खोबरं करपलंही जाणार नाही आणि आपला तो वास जो असतो थोडासा तोही निघून जाईल. फक्त मंद आचेवर जरासं एक दोन तीन सेकंड याला फक्त भाजून घ्यायचं. त्याचा रंग बदली करायचा नाही, नाहीतर जास्त भाजलं गेलं तर मात्र ते तेल सोडू जाईल. अशा प्रकारे आता बघा छान असं आपलं हे खोबरं भाजलं गेलंय, तर ह्याला काढून बाजूला ठेवायचंय. संत्री पहा अगदी बोलता बोलता किती मस्त अशी शिजली गेलेत. तर या ठिकाणी आपण घालायचा रंग, मी इथे केसरी रंग घेतलाय जो संत्र्याची barfiला असतो त्याप्रमाणे. बाहेर तुम्ही जेव्हा पण कधी barfi घ्यायला जाल तर त्यांच्याकडे ते सुद्धा अशाच प्रकारचा रंग घालतात, त्याच आपण त्याचप्रमाणे करणार आहोत. तर नंतर आपण त्यामध्ये घालायचं जे डेसिकेटेड आपण जे खोबरं भाजलं होतं ते घालायचं. त्यानंतर आपण इथे घालायचे मिल्क पावडर. आता या ठिकाणी मिल्क पावडर मी घेतलंय एक वाटी मोठं घेतलंय आणि अर्धी वाटी असं घेतलंय साखर. साखर आणि मिल्क पावडर असल्यामुळे साखरेची क्वांटिटी, मिल्क पावडर असल्यामुळे साखरेची क्वांटिटी कमी घेतली आणि त्याचबरोबर संत्रीसुद्धा छान अशी गोड आहेत, म्हणून जर तुमची संत्री थोडीशी जर आंबट असतील तर मात्र तुम्हाला साखरेची क्वांटिटी जास्त घ्यावी लागेल. पण जर आंबट असेल तर तुम्ही barfi करायला घेऊच नका, नाही तर मग ती अगदी आंबटही बनतील. तर पहा आपलं बो-, अगदी करता हे सगळं मिल्क पावडर साखर अगदी छान अशी आपली विरघळली आहे. आता या ठिकाणी मात्र असंच पुन्हा आपण त्या स्पॅच्युलाने किंवा ह्याच्याने चांगलं अगदी हल-, ढवळत राहायचे, कारण का आपल्याला त्याला एक जीव करून अगदी व्यवस्थित ते सगळे मस्त असं हलव्यासारखं सुटू लागतं.
तोपर्यंत आपण काय करूया, इथे एक मी इथे घेतली ट्रे. ट्रेला थोडंसं आपण तूप लावून घ्यायचं. एखादा तुम्ही ताटसुद्धा लावू, ताट ताटाला सुद्धा तूप लावून घेऊ शकता. पण मी काय केलं आहे, याच्यावरती तूप लावून त्याच्यावरती मी घालणार आहे. इथे माझ्याकडे बटर पेपर होता तो घातला आहे. बटर पेपर नाही घातला तरी काही हरकत नाही आहे, पण बटर पेपर असेल तर काय होईल की पटकन आपली barfi निघते, ती घट्ट होत नसते, ती थोडीशी नरमच राहते. म्हणून आपण कधी अशाप्रमाणे बटर पेपर असेल तर आणखीन छान. बा आपले संत्र्याचं हे मिश्रण छान अगदी ऑलमोस्ट मस्त होत चाललंय. या ठिकाणी आपण आता घालायचं थोडंसं तूप, अगदी अर्धा चमचा असं तूप घालायचं. त्याच्यामुळे काय होतं, त्या संत्रीच्या barfi ला अगदी मस्त अशी शाईन येते, अगदी छान दिसू लागतं. आता हे घातल्यानंतर पुन्हा याला ढवळायला सुरुवात करायची. छान असं ते जवळ आलं पाहिजे. आता याप्रमाणे जवळ आलं तरच आपण समजायचं की आपली barfi झाली, पण इथं अजून जवळ आलेलं नाही. या ठिकाणी या स्टेजवरती आपण घालणार आहोत जो आपण वरचा भाग काढून ठेवला होता किसून, तो ह्याच्यावरती घालायचा. आणि आता पहा अगदी मस्त छान असं ढवळायचं. आणि या भागामुळे हे जे आपण घातलंय ना त्याच्यामुळे या संत्रीला, संत्रीच्या barfi ला अगदी मस्त चव येते आणि त्यात तो फ्लेवरही छान उतरतो. आणि हे सगळं आपण आता पुन्हा याला ढवळत राहायचंय. जितकं होईल इतकं ते जवळ येऊ लागतं. म्हणजे आपल्याला कधी कळतं, जेव्हा कढईच्या बाजूच्या त्या कड्या त्यासुद्धा अगदी बाजूला अगदी निघून जातात. आणि जेव्हा आपण एखाद्या अशा प्रकारे हलवा बनवतो, तुम्ही कधी आपण एखादा खोबऱ्याचाही हलवा तुम्ही बनवता तेव्हा पाहिलं असेल, अशाच प्रकारे तो जवळ येऊ लागतो. त्याचप्रमाणे जेव्हा असा प्रकारचा जवळ येऊ लागला, जितका होत असेल तितकं करायचं आणि नंतर पटकन आपण त्याला ट्रेमध्ये काढायचं. आता ट्रेमध्ये पाहिलं तर एकदा काढल्यानंतर छान असं आपण त्याला स्पॅच्युलाने किंवा एखादा वाटीने वगैरे त्याला अगदी छान असं सेट करायचं. या ठिकाणी मी सगळं काही व्यवस्थित अगदी करून घेतलं आणि ते माझ्याकडे चांदीचा वर्क होता तो मी लावणार आहे. जर तुमच्याकडे नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही नुसतं असंच ठेवलं तरी चालेल. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ड्रायफ्रुट्स एखाद बदाम काजू तोच ते सुद्धा लावू शकता आणि नाही लावलं तरी चालेल, तरी चालेल. पण माझ्याकडे होतं म्हणून म्हटलं चला लावूया. जेव्हा बाहेर तुम्ही कधी बघितलात अशाच प्रकारची barfi असते म्हणून म्हटलं की त्याचप्रमाणे मी लावण्याचा प्रयत्न केला आहे. सुंदरही दिसतं आणि खायला सुद्धा तशीच छान लागतं. आता या ठिकाणी आपण काय करायचं, असं लावल्यानंतर कमीत कमी त्याला एक दोन तासासाठी अगदी त्याला ठेवून द्यायचं. जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल. आणि त्यानंतर चाकूला थोडंसं ना तुम्ही थोडंसं तूप लावून घ्या, त्यामुळे काय होईल आपल्याला अगदी याचे तुकडे करायला अगदी छान होईल. अशा प्रकारे त्याचे तुकडे करायचे आणि नंतर पूर्णपणे सगळे तुम्हाला मोठे लहान जितके करायचे त्याचे करून घ्यायचे. barfi चे सगळे अगदी मी तुकडे केले, तुम्हाला एखादी काढूनही दाखवते. असे पहा किती मस्त असं आपली barfi झालेली आहे. हातातही काढून दाखवते, ती पण सॉफ्ट असते, ती कडक होत नसते. मी तुम्हाला अजूनही सांगते, अगदी मस्त नरम अशी असते, पण खायला मात्र अगदी अप्रतिम लागते. ती चवही संत्र्याची त्याच्यामध्ये उतरते आणि जे आपण जो वरचा भाग घातला त्यामुळे आणखीन छान लागते. कशी वाटली माझी रेसिपी, तुम्हाला आवडली का? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, प्रत्येकांकडे शेअर करा. पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.